पाडव्याच्या निमित्ताने Hindu नववर्षाची सुरुवात अत्यंत उत्साहात झाली. शोभायात्रा, चित्ररथ या सगळ्यांच्या माध्यमातून संस्कृतीचा जागर आपल्याला अनुभवायला मिळाला. मंडळी, आज आपले सणवार आपण इतक्या उत्साहात साजरे करतो याचं कारण म्हणजे आज आपला देश स्वतंत्र आहे. समतेचा आणि समरसतेचा विचार या मातीमध्ये अनेक महापुरुषांनी पेरला आणि आजचा सर्वसमावेशी भारत जन्माला आला. पण मंडळी, या स्वातंत्र्यासाठी आपल्या मागच्या पिढ्यांनी अनेक शतकं त्याग केला. इस्लामी आक्रमणाच्या रेट्यात इथल्या संस्कृतीचा विध्वंस सुद्धा लोकांनी अनुभवला. हे आक्रमण थोपवण्यासाठी अनेकांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. दख्खनेत मराठे, आसाममध्ये अहोम आणि पंजाब येथे शिखांनी आपल्या प्राणांची आहुती देत आक्रमणकर्त्यांवर जरब बसवली. आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे अशाच एका लढवय्या योद्ध्याची, ज्याच्या बलिदानाची गाथा ऐकून अवघ्या हिंदुस्थानावर शोककळा पसरली. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मानवतेच्या कल्याणाचा संदेश देणाऱ्या शीख धर्माची स्थापना गुरु नानक देव यांनी केली. मानवतेचा हा विचार आक्रमणकर्त्यांच्या धर्मांधतेच्या विचाराला आव्हान देत होता. संघर्षाची ठिणगी पडली आणि या आक्रमणकर्त्यांच्या विरोधात शीख सुद्धा रणांगणात उतरले. शिखांचे सहावे गुरु हरगोबिंदजी यांनी संत सिपाही या संकल्पनेचा पाया रचला. गुरु अर्जन देव हे शिखांचे पाचवे गुरु. मुघल सम्राट जहांगीरने त्यांची हत्या केल्यानंतर शिखांच्या विचारसरणीमध्ये परिवर्तन घडून आलं. गुरु हरगोबिंदजी यांनी अकाल तख्तची स्थापना केली. पिरी म्हणजे अध्यात्म आणि मिरी म्हणजे सामर्थ्य या दोन्हीच्या संगमातून शिखांनी मुघलांच्या सत्तेविरोधात उठाव केला. गुरु हरगोबिंदजी यांचा पाचवा मुलगा त्यागमल. एक एप्रिल सोळाशे एकवीस रोजी अमृतसर येथे त्याचा जन्म झाला. सोळाशे पस्तीस साली करतारपूरचं युद्ध झालं. वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी त्यागमलने रणांगणात पाऊल ठेवलं आणि मुघलांच्या सैन्याला धूळ चारली. युद्धात दाखवलेल्या या शौर्यामुळेच त्यागमल यांना तेग बहादूर असं म्हटलं गेलं. रणांगणात शत्रूला नेस्तानाबूत करणारे तेग बहादूर दुसऱ्या बाजूला धर्मशास्त्रात सुद्धा तितकेच पारंगत होते. वेद, उपनिषद, पुराण या सगळ्यांचा अभ्यास त्यांनी लहानपणापासूनच केला होता. गुरु नानक देव यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी भारताच्या कानाकोपऱ्यात प्रवास केला. आसाममध्ये असताना राजा रामसिंग आणि अहोम राजा चक्रध्वज सिंग यांच्यामध्ये तह घडवून आणण्याचं काम गुरु तेग बहादूरांनी केलं. हिमालयाच्या पायथ्याशी आनंदपूर साहिब या शहराची त्यांनी स्थापना केली. सतलज नदीच्या काठावर वसलेल्या या शहराने शिखांच्या समृद्धीची आणि संघर्षाचा कालखंड सुद्धा अनुभवला. दिल्लीच्या तख्तावर औरंगजेब नावाचा क्रूरकर्मा बादशहा विराजमान झाला आणि इतिहासाची पानं लाल रक्तानं लिहिली गेली.
एका बाजूला हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त करणं, राज्याच्या प्रशासनातून हिंदूंना हद्दपार करण्याचं काम सुरू होतं, तर दुसऱ्या बाजूला शिखांचे गुरुद्वारे सुद्धा औरंगजेबाने उद्ध्वस्त करायला सुरुवात केली. बळजबरीने लोकांचं धर्मांतरण सुरू होतं. औरंग्याच्या याच कचाट्यातून काश्मीरी पंडित सुद्धा सुटले नाही. पी एन के बामजी आपल्या अ हिस्ट्री ऑफ काश्मीर या पुस्तकात म्हणतात की इफ्तिकार खान नामक मुघलांचा शासक काश्मीरी पंडितांचं बळजबरीने धर्मांतरण करत होता. आपल्या या संकटाच्या काळात काही काश्मीरी पंडित शिवाची आराधना करण्यासाठी अमरनाथ येथे पोहोचले. यात एका पंडितांना साक्षात्कार झाला. Guru Tegh Bahadur आपल्याला या संकटातून वाचवतील याची त्यांना प्रचिती आली. काश्मीरी पंडितांच्या वेदना गुरु तेग बहादूरांनी ऐकून घेतल्या. मध्यस्थ म्हणून Guru Tegh Bahadur औरंगजेबच्या दरबारात पोहोचले. औरंगजेबला वाटलं की आपण जर गुरूंनाच इस्लाम धर्म स्वीकारायला लावला तर त्यांच्या पाठोपाठ पंडित सुद्धा इस्लाम स्वीकारतील. परंतु Guru Tegh Bahadur सत्वशील होते. लोकांच्या उपासनेचं, धार्मिक स्वातंत्र्याचा पुरस्कार त्यांनी केला. अखेर औरंगजेबाने आपला राक्षसी चेहरा दाखवलाच. अत्यंत क्रूर पद्धतीने Guru Tegh Bahadur यांची हत्या करण्यात आली. Guru Tegh Bahadur यांचे शिष्य भाई मतीदास, भाई दायलदास आणि भाई सतीदास यांना सुद्धा अत्यंत क्रौर्याने मारून टाकण्यात आलं आणि हे सारं Guru Tegh Bahadur यांच्या समक्ष घडलं होतं. Guru Tegh Bahadur कुठल्याही क्षणी विचलित झाले नाही आणि अखेर त्यांनी मृत्यूला कवटाळलं. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकून अनेकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. धर्मरक्षणासाठी या मातृभूमीचा आणखी एक पुत्र खर्ची पडला होता. परंतु Guru Tegh Bahadur यांचं बलिदान वाया नाही गेलं. त्यांचा मुलगा आणि शिखांचे दहावे गुरु गुरु गोबिंद सिंग यांनी पराक्रमाची शर्थ केली. गुरु गोबिंद सिंग यांनी खालसा पंथाची स्थापना करत मुघलांविरोधातील लढ्याला नवीन दिशा दिली. आपल्या मातृभूमीचं रक्षण करताना जीवाची पर्वा न करता अनेकांनी आपले प्राण सोडले. तुमचं माझं आजचं स्वातंत्र्य हे त्यांच्याच बलिदानावर उभं आहे याची जाणीव सदैव आपल्याला असायला हवी. शिखांच्या पराक्रमाची, त्यागाची ही गाथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.